नमस्कार, मी साक्षी kokani swaad या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त ब्रेड पॅटीस. ब्रेड पण आहेत, बटाटे छान धुवून उकडून घेऊया, ती भाजी करून घेऊया. मस्त पावसाळा चालू आहे. माझा मुलगा म्हटलं काहीतरी कर ना, काहीतरी रेसिपी टाक. मधल्या काळात मला रेसिपी टाकता आली नाही कारण फोन बिघडला होता. मग फोन घेतला तर मग लाडकी योजनेचा फॉर्म भरायचा होता सामान्य महिला म्हणून, मग त्याच्यात गेले दोन चार आठवडे, दोन आठवडे तर त्यातच गेले. मग आता मी सुरुवात केली आहे नवीन फोन, नवीन स्टँड आणि पहिला व्हिडिओ माझा नवीन फोनवरचा ब्रेड पॅटीस. पाऊस पण पडतोय, म्हटलं काहीतरी चमचमीत खाऊया. बटाटे उकडून होईपर्यंत आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट करून घेऊया. मी ऑलरेडी तवा तापायला ठेवलाय. आधी आपण भाजी करून घेऊ बटाट्याची. एक डावभर तेल टाकलंय, मग मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरा घालायचं. मग आपण जे आलं लसूण मिरचीचं पेस्ट केलेली आहे ते वाटण घालून घ्यायचं आणि गॅस बारीक करायचा. छान दोन मिनिटं परतायचं. मग ह्याच्यात हिंग आणि हळद घालायची, थोडंसं धना पावडर, परत परतायचं. ह्याच्यात मीठ घालायचं चवीनुसार. आपण वड्यांना जशी भाजी बनवतो तशी भाजी बनवायची. हळद थोडी कमी वाटली का परत घालायची. आता ह्याच्यात आपण स्मॅश करून घेतलेले उकडलेले बटाटे होते ते घ्यायचे आणि हे छान परतवायचं. वरनं छान कोथिंबीर घालायची. बरं जरा फ्रीजमधनं कोथिंबीर घे. माझं पोरगं मला व्हिडिओमध्ये मदत करता. आता बटाटे सोलून स्मॅश करून त्यानेच दिले.
आता ह्याच्यावरती मस्तपैकी अशी कोथिंबीर घालायची, मग आपली भाजी तयार. बघा आपली भाजी झाली आहे मस्तपैकी छान झाली. आणि आता मस्त असं वरून छान कोथिंबीर घालते. आता गॅस बंद करते मी आणि झाली आहे भाजी ऑलरेडी. आता मस्त मिक्स करते. आता आपण बॅटर तयार करणार आहोत बेसनचं. बेसन घेतलंय मी, आवश्यकतेनुसार बेसन घ्यायचं, असं काय नाहीये. तुम्हाला जेवढे बनवायचे आहेत पॅटीस तेवढे. त्यात थोडी छान चिरलेली कोथिंबीर घातली, कोथिंबीर मस्त दिसते. मग हळद घातली आहे, धना पावडर घातली आहे आणि चवीनुसार मीठ. ह्याच्यात थोडं मीठ कमी, कारण भाजीत पण आहे ना म्हणून. आणि मग हे छान आपण मिक्स करायचं आहे, हातानेच घोळ तयार करायचा त्याचा छान. हे छान तयार करून घेऊया आपण. आपला घोळ तयार झालाय. आता आपण हे ब्रेडला असं लावू. हे घरगुती पॅटीस आहेत, मस्त ब्रेड पॅटीस, त्यामुळं भरपूर भाजी लावायची. हे बघा अशी छान लावायची. एक ब्रेड असा ठेवायचा त्याच्यावर आणि मग हे असं मध्ये असं कट करायचं, ते आपण बघूच. हे बघा मस्त असे मी पॅटीस भरून घेतलेत, सगळी बटाट्याची भाजी त्यात छान असं. आता हे छान असं प्रेस करायचं, मध्ये असं कट करायचं आणि मग आपण फ्राय करायला सुरुवात करू. आता बघा कसं एक एक कट करते मी. हे बघा कसली भाजी कशी छान आहे भरली. आता हे आपण ह्याच्यात बुडवायचे. मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलंय. बळू ये रे जरा मदत करायला मला.
हा बोल.
तळताना दाखव जरा व्हिडिओ. हे बघा हे छान झालंय, फास्ट केलंय मी, ऑलरेडी तापायला ठेवलं होतं. छान असं घोळवून घ्यायचं.
बघा असं मस्त. परत एकदा एक दाखवते बघा. ह्याच्यात टाकायचं हे असं छान आणि हे ते झालं की हे तळून घ्यायचं. वाह, मस्त झाले, टम्म फुगलेत एकदम. वरची कोथिंबीर बघा किती छान वाटते. मस्त असे कापायचे. सगळे पॅटीस तळून झाले. आता ह्या मिरच्या तळते, मग आपण बघा शेवटला दोन मिरच्या तळल्या, तशा चार पाच तळल्यात. बघ कसे मस्त झालेत आपले पॅटीस, छान दिसत आहेत आणि एकदम मऊ, कापसासारखे एकदम मऊ. आणि असे मस्तपैकी असे कापायचे. वाह, बघा छान एकदम. आता आहे ना असे छान कापते आम्ही आणि त्याच्यावर छान शेवट घालते. बघा किती मस्त झाले ते, एकदम मऊ मऊ कापसासारखे. आणि हे सॉस बरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.